मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मकर संक्रांत पर्व सूर्यदेवांची आराधना उपासना करण्यासाठी महत्त्वाचं मानलं जातं. संक्रांतीच्या या शुभ पर्वावर जप, तप, होम, हवन आणि सोबतच दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी केलेल्या दानाने पितरांना संतुष्टी मिळून अनेक आशीर्वाद कुटुंबाला मिळतात आणि म्हणूनच वेगवेगळ्या सेवांसोबतच सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं ते म्हणजे दान. आता या पवित्र कालावधीत कुठले दान करावे ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. त्यातही आपल्या राशीनुसार आपण काय दान करावे हे जाणून घेऊया. दान देताना कुठला मंत्र म्हणावा याची सुद्धा माहिती बघूया. त्याआधी अजूनही आपण Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. यंदा 2025मध्ये संक्रांत आली आहे 14 जानेवारीला. संक्रांतीचा पर्व काळ असणार आहे सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 पर्यंतचा. या पर्व काळात आपण सूर्यदेवांची उपासना करणार आहोत. मात्र हा मंत्र प्रत्येकासाठी वेगळा असणार आहे. स्त्री पुरुष आपल्याला आपल्या राशीनुसार प्रत्येकाने ही मंत्र साधना करून काही वस्तूंचे दान द्यायचे आहे, तेही त्यांच्या राशीनुसार. संक्रांतीला महिला वाण देतात, मात्र कोणीही दान दिलं तरी देखील ते अतिशय पवित्र मानलं जातं. संक्रांत काळ हा दान, जप, होम, हवन यासाठी विशेष महत्त्वाचा मानला गेला असला तरी देखील सगळ्यात जास्त महत्त्व संक्रांतीच्या दानाला आहे. बऱ्याच वेळा अफवा देखील बघायला मिळतात, मात्र त्या अफवांमध्ये किती सत्यता आहे हे देखील तपासून पाहायला हवे. सूर्याची उपासना करण्याचा हा कालावधी आहे आणि म्हणूनच प्रत्येक राशीनुसार काही दान महत्त्वाचं ठरतं. त्यानुसार बघूया. सगळ्यात आधी मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी सौभाग्य द्रव्यांचं दान करावं, जसे की कुंकवाचा करंडा, बांगड्या, हळदी कुंकू इत्यादी वस्तूंचे दान मेष राशीच्या व्यक्तींना लाभदायी ठरेल. दान करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. त्यानंतर पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी गाईला चारा दान करावा आणि त्यासोबतच ओम मित्राय नमः या मंत्राचा जप देखील करावा. मिथुन रास, गोरगरिबांना यथाशक्ती अन्नदान करावे. ओम रवये नमः या मंत्राचा जप देखील करावा. कर्क रास, कर्क राशीच्या व्यक्तींनी दूध किंवा दुधापासून बनवलेले दुग्धजन्य पदार्थ यांचे दान करावे व ओम भानवे नमः या मंत्राचा जप करावा. सिंह रास, सिंह राशीच्या व्यक्तींनी छत्री, चपला यासारख्या वस्तूंचं दान करावं आणि ओम खगाय नमः या मंत्राचा जप करावा. कन्या रास, कन्या राशीच्या लोकांनी वस्त्रदान करावे व ओम पुष्णे नमः या मंत्राचा जप करावा. तूळ रास, तूळ राशीच्या व्यक्तींनी ब्राह्मणाला धान्य यथाशक्ती दान करावे आणि सोबतच मंत्र ओम हिरण्यगर्भाय नमः याचा जप करावा. वृश्चिक रास, मंदिरात दक्षिणा देऊन दानात सहभाग नोंदवावा. मंत्र म्हणावा ओम मारीचाय नमः. धनुराशीच्या व्यक्तींनी फळाचं दान कुठल्याही मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला करून ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी दीपदान करावे व ओम सावित्रे नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी गाईला गोग्रास किंवा चारा खाऊ घालावा आणि मंत्र म्हणावा ओम अर्काय नमः. मीन राशीच्या लोकांनी फुलांचे दान एखाद्या मंदिरात करावे आणि ओम भास्कराय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. या पद्धतीने आपण जे काही दान करणार आहोत त्या दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि हेच महत्त्व जाणून आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या राशीनुसार दान अवश्य करावे. राशीनुसार सूर्याच्या या 12 मंत्रांची साधना आपल्याकडून यथाशक्ती करून मंत्रपठण अवश्य करावे, ज्यामुळे स्वामींच्या आणि सूर्यदेवांच्या आशीर्वादाने जीवनातील अज्ञान आणि अंधकार दूर होईल यात शंकाच नाही. तर मग व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.